नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तरी हे मी मुरमुरे भाजून घेतलेले आहेत. टाईमपास दुपारच्या वेळेला. कांदा टमाटर बारीक करायचा मस्त आणि छान असे मुरमुरे भेळसारखं खायचं. असे मुरमुरे करून ठेवायचे आणि पॅकबंद डब्यामध्ये बंद करून ठेवायचे. या मुरमुरे खायला. मुरमुरे कसे बनले कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आता यात कांदे, टमाटर, सांबार, मिरची मिक्स करणार आणि मुरमुऱ्याची भेळ तयार होणार. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.